मी सर्पमित्र आहे, सापं पकडतो, अनेक सापं रेस्क्यू केलेले आहेत आपण. आणि नेचरवर माझं फार प्रेम आहे. मला असं वाटतं की निसर्गातूनच मला काही शक्त्या मिळतात, एनर्जीज मिळतात, काही पॉझिटिव्हनेस आणि हे बऱ्याचशा ज्याला म्हणू आपण की हे अदृश्य काही शक्त्या आहेत, पॉवर्स आहेत, जे व्हॅनिश आहेत, ज्या दिसत नाहीत, त्या निसर्गामध्ये आहे. आणि म्हणून हा आपला नियम क्रमांक आठ आहे की नेचरमध्ये जा. जंगल असेल तुमच्या बाजूला, एखादी डोह असेल, एखादा धबधबा असेल, झाडी असेल, शेती असेल, गार्डन असेल, त्या जंगलामध्ये जा आणि तिथे एकांतवास, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा एकांतवास, एकटं जा, मोबाईल घेऊन जाऊ नका अजिबात. मोबाईल तर म्हणजे दुश्मनच आहे आपला, मोबाईल नाही घेऊन जायचं आपल्याला, याच्यामध्ये मोबाईल वापरायचा नाही आहे. एकांतवास मॅक्झिमम तुम्हाला सोशल मीडिया आणि हे आपल्याला थोडंसं थांबवायचं आहे. तर आपल्या जंगलामध्ये जायचं आहे, वॉकिंग करायचे आहे, पुस्तक घेऊन जा, एकटं जा, फक्त एकटं जा आणि बघा काय बघा, झाडं बघा, पशां पक्ष्यांचे पशूंचे आवाज बघा. अजून चिमण्या, अहो आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही चिमण्या बघायचो, चिमण्या पकडायचो, ते असं एक टोपलं घ्यायचो, त्याला काडी बांधायचो आणि त्यात काही भाकरीचे तुकडे टाकून आम्ही चिमण्या पकडायचो. आताचा काळ असा आला, चिमण्या दिसत नाही. पहिलच्या काळामध्ये थवेच्या थवे जायचे गावामधून, आम्ही गावात राहिलेलो, शेतकऱ्यांची मुलं आहेत आम्ही. आणि पहिलच्या काळामध्ये एवढे थवेच्या थवे, बगड्यांचे थवे, चिमण्यांचे थवे, टिटवींचे थवे, वेगवेगळ्या काळी मैना यांचे थवे जायचे. मात्र आता हे थवे जवळपास बंद झालेले आहेत. म्हणून निसर्गामध्ये फक्त झाडं राहिली शिल्लक आणि झाडं एका ठिकाणी असतात, ते हिरवी असतात. आणि म्हणून तुम्हाला निसर्गामध्ये जायचं आहे आणि त्यांच्याकडून शिकायचं आहे, त्यांच्याकडून घ्यायचं आहे. नेचर तुम्हाला सांगणार तुमच्या प्रश्नाचे उत्तर. कधी जा तुम्ही या निसर्गामध्ये, कधी जा एखाद्या नदीजवळ, कधी जा एखाद्या झरण्याजवळ, कधी जा एखाद्या झुडपांमध्ये, झाडांमध्ये, एखाद्या जंगलामध्ये, ते ना तुम्हाला पॉझिटिव्हनेस आणि सात्विकता देतील, तुम्हाला आनंद देतील. आणि म्हणून हा नियम क्रमांक आपला आठ. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत नियम क्रमांक आठ पर्यंत. आता आपण बघूया नियम क्रमांक नऊ, व्यसनमुक्तीचा. Depression, anxiety, tension, over thinking या मानसिक विकारापासून, आजारापासून मुक्त होण्याचा हा नियम क्रमांक नववा, व्यसनातून सुद्धा आणि बऱ्याचशा मानसिक रोगातून सुद्धा. नियम क्रमांक नऊ आपला आहे की आपल्याला मौन राहायचं आहे, सायलेन्स, शांत राहणे, कमी बोलणे. मित्रांनो, real real communication happens in a silence. जे खरा संवाद जो घडतो ना तो सायलेन्समध्ये, म्हणजे काही न बोलता तो घडत असतो. आणि म्हणून मौन, आर्य मौन. तुम्ही मेडिटेशनला जा कधी, इगतपुरीला, मरकडला, नागपूरला, कुठे जगामध्ये सेंटर आहेत मेडिटेशनचे, गोयंका गुरुजींचे. तुम्हाला ते सांगतात आर्य मौन, नोबल सायलेन्स. हे आर्य मौन एवढं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही काय एकदा आर्य मौनामध्ये गेलात ना तर तुम्हाला स्वतःबद्दल काम करायला वेळ मिळेल. हे शब्द जे आहेत ना हे निसर्गामध्ये एनर्जीच्या रूपामध्ये असतात. आपण जे वायफळ बळबळ करतो, शिव्या देतो, घाण बोलतो, राग व्यक्त करतो, हे एनर्जी आहे, हे सगळी युनिव्हर्समध्ये पसरत असते. आणि म्हणून या यशस्वीच्या व्यसनमुक्तीच्या, जीवन यशस्वी करण्याच्या आणि आनंदी राहण्याच्या ह्या नियमामध्ये, नव्या नियमामध्ये तुम्हाला मौन राहायचं आहे. कमी बोला, मोजकं बोला, जेवढं कामाचं आहे तेवढंच बोलायचं आहे, जास्तीत जास्त मौन राहा आणि एकटं राहण्याचा प्रयत्न करा, आयसोलेशनमध्ये जा.
त्याच्यानंतर नियम क्रमांक दहा आपला आहे, तो म्हणजे पंचशिलेचं पालन करणे. मित्रांनो, हे शील खूप अत्यंत गरजेचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला पंचशीलेचं पालन करायचं आहे नियम क्रमांक दहाव्यामध्ये. आता हे पंचशील काय आहे बनते? हे पंचशील आहे पानाती पाता वीरमणी सिक्खापदं समाध्यामी. मी प्राण्यांची मनुष्य मात्राची हिंसा करणार नाही, मारणार नाही त्यांना. दुसरं आहे अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदं समाध्यामी. मी चोरी करणार नाही, कोणी न दिलेली वस्तू मी घेऊन जाणार नाही, उचलणार नाही. तिसरं आहे कामे सुमिच्छचारा वीरमणी सिक्खापदं समाध्यामी. मी व्यभिचार आणि वाईट आचरण करणार नाही. त्याच्यानंतर आहे मुसावादा वीरमणी सिक्खापदं समाध्यामी. मी खोटे बोलणार नाही, चुगली, चहाळी, शिवीगाळ हे सगळं करणार नाही. आणि शेवटचं आपलं शील आहे पंचशीलेचं, जे बुद्धांनी सांगितले मानवी जीवन सुखी करण्यासाठीचे पाच तत्व म्हणजे पंचशील. म्हणजे सुरा मेरय मज्ज प्रमाद ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधयामी. म्हणजे मी मादक पदार्थांचं सेवन, नशिले पदार्थ मी काहीही घेणार नाही. अशा प्रकारे पंचशिलेचं तुम्हाला पालन करायचे. तर मित्रांनो, व्यसनातून मुक्त होण्याचे हे दहा नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि नक्की याचं काटेकोरपणे एकवीस दिवस पालन करा, तुमचं जीवन तुम्ही बदलू शकता. एकवीस दिवस जर तुम्ही याचं पालन केलं तर तुमच्यामध्ये असणारे ज्या वाईट हॅबिट्स आहेत त्या हस्तमैथून, पॉर्न बघणे, डिप्रेशन, टेन्शन, एन्झायटी, अभ्यासात मन न लागणे, ब्रेकअप्स, ओव्हर थिंकिंग जे आज सध्या युवकांमध्ये आणि युवतींमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसते आणि ह्याच्यावरच हे जग चाललेलं आहे सध्या, सोशल मीडिया आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि या दहा नियमाचं तुम्ही काटेकोर पालन करा. याच्यामध्ये टीप आहे, म्हणजे सूचना मला द्यायची आहे, एक डायरी तुम्हाला घ्यायची आहे. शेवटच्या टप्प्यावरती आपण आलेलो आहोत, व्हिडिओ आपला ऑलमोस्ट संपतोय, हा टप्पा आपला पूर्ण होतोय, हा नियम आपला पूर्ण होतोय. महत्वाचा, महत्वाची सूचना आहे, एक डायरी घ्यायची आहे, बाइंडिंग असते ज्याला, अशी डायरी घ्यायची आहे एक दोनशे, शंभर दोनशे पेजेसची, पेन घ्यायचं आहे अत्यंत सुंदर. आणि तुम्हाला आज जे आहे तीन ऑगस्ट, उद्या असणार चार ऑगस्ट, नंतर असणार पाच ऑगस्ट, तुम्हाला तारीख टाकायची आहे चार ऑगस्ट, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार व्हॉटेवर, आणि सुरू करायचं आहे. मी सकाळी उठलो, आंघोळ केली, पूजा अर्चा केली, ध्यान केलं, पंचेचाळीस मिनटं वर्कआउट केला, नाश्त्यामध्ये मी हे घेतलं, त्यानंतर दुपारी मी हा हे हे अभ्यास केला किंवा मी असं असं बघितलं किंवा माझं पढाई केली किंवा माझा अभ्यास केला, संध्याकाळच्या वर्कआउटमध्ये मी एवढं चाललो आणि संध्याकाळी अशा अशा प्रकारे मेडिटेशन करून माझा आजचा दिवस पूर्ण झाला. आणि हे तुम्हाला लिहून तुमच्या डायरीवरचा स्क्रीनशॉट किंवा फोटो घेऊन मला पाठवायचा आहे, माझ्या नंबरवरती जो स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय त्याच्यावरती तुम्हाला म-, मला हे पाठवायचं आहे. का याने तुम्ही स्वतःबद्दल काम करू शकाल की मी आज काय केलं. तुम्हाला तुम्ही जे दिवसभर काय करता ना त्याचा लोक लेखाजोखा तुमच्याकडे नसतो आणि म्हणून तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये या सूचनेमध्ये तुम्हाला हे करायचं आहे की तुम्हाला ते सगळं डिटेल लिहून रोजीनिशी आपली तुमच्या भाषेमध्ये लिहा, गावंडळ गावठी भाषेमध्ये काही प्रॉब्लेम नाही, अशी शुद्ध भाषा असलीच पाहिजे अशातला काही असा काही नियम नाही आहे. तुमच्या भाषेमध्ये लिहा आणि ते मला व्हॉट्सअपला संध्याकाळी काय करा तुम्ही मला पाठवा. तर ही सूचना आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नेमकं कसा वाटला हा twenty one days golden rule of success, व्यसनमुक्तीचे हे दहा नियम, याचे काटेकोरपणे पालन करा. मी तुम्हाला नक्की शाश्वती देतो, ज्या गोष्टीचं ॲडिक्शन मला पंधरा ते वीस वर्ष होतं, अनेक गोष्टीचं ॲडिक्शन होतं, मी सगळ्या गोष्टी माझ्या पास्टमध्ये केलेल्या आहे. हे सगळे ॲडिक्शन मला होते आणि याच्यातून मी खरोखर बाहेर पडलेलो आहे. अंतकरणातून तुम्हाला सांगतो, टू बी व्हेरी ऑनेस्ट, माझा काही उद्देश नाही आहे दुसरा, फॉलोवर कमवणे, सबस्क्रायबर कमवणे. मला जे खरंच या निसर्गाने दिलेलं हे जे ज्ञान आहे, तथागतांनी भगवंतांनी म्हणा, you can call him anything. If you are Hindu you can call him Dev, if you are Muslim you can call him Allah. तुम्ही काही म्हणा, तुमच्या भाषेमध्ये तुम्ही काही म्हणा, मी I accept the nature. मी म्हणतो निसर्गच देव आहे आणि या निसर्गाने मला हे ज्ञान दिलंय, हे सत्य सांगितलं की बाबा जे जे आपणास ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करून सोडावे सकळ जना तुका म्हणे. म्हणून मला वाटते की मी एवढ्या वाईट घाणेरड्या सवयी सोडू शकलो, तुम्ही सुद्धा सोडू शकता. आणि मित्रांनो, नक्की हा नियम काटेकोरपणे पालन करा. आणि काही असलं, काही प्रॉब्लेम असेल, नक्की माझी सोमवार ते शनिवारपर्यंत माझी कॉलिंग लाईन बंद असते. रविवारी मात्र मी कॉल घेतो, कारण सोमवार ते शनिवार मी शूटमध्ये, अभ्यासामध्ये, ट्रॅव्हलमध्ये बिझी असतो. आणि रविवारी सकाळी दहा वाजतापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत माझा हा जो नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिसतो हा चालू असतो. त्याच्यामध्ये मला मेसेज करा, वेळ घ्या आणि त्यानुसार मला कॉल करा. तुमचं काउन्सिलिंग होईल. कुठलीही शारीरिक आणि मानसिक समस्या असेल तर माझ्याशी शेअर करा, नक्की त्याचं समाधान तुम्हाला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला आवडत असेल कंटेंट तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच जे व्हिडिओ आहेत फिटनेसच्या संदर्भात, धम्माच्या संदर्भात, पॉझिटिव्हनेसच्या संदर्भात, मोटिवेशनच्या संदर्भात असे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे त्याचं मी जर एखादा व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजसाठी एवढंच. तुमच्या भविष्यातील या एकवीस जीवनाच्या नियमासाठी, एकवीस दिवसाच्या नियमासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.